हो का, ही एकच बेचाड आहे. हे जर पाहिलं, ही सगळं ही एकच बेचाड आहे बघा. ह्या बेचाडाची एवढी संख्या वाढली, एवढी कोंब वाढलेले आहेत. हो का, एका कांडीची एवढी कोंब वाढलेली आहेत. जवळजवळ 1.5 ते 2 फुटात ही कांडी अशी पसरलेली आहे, त्याची एवढे मोड आलेले आहेत. 100 कोंब येऊ शकतात आणि परत दुसरी कापणीला 125 ते 150 कोंब येऊ शकतात. तिसऱ्या तुडीला 200पर्यंत कोंब येऊ शकतात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सध्या आहे विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे निधी गोट फार्मवरती मित्रांनो आज आपण आलो आहोत. मित्रांनो तुम्ही पाठीमागं पाहू शकता, स्मार्ट नेपियर आहे हे. स्मार्ट नेपियर म्हणजे
मका क्रॉस.
मक्याला क्रॉस ही व्हरायटी आहे. आपण सविस्तर या व्हरायटीबद्दल मित्रांनो माहिती घेणार आहोत. या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य म्हणजे लागवड केल्यानंतर कमीत कमी ह्याला 70 ते 80 पासून 200 फुटवे, कमीत कमी 80 फुटवे, जास्तीत जास्त 200 फुटवे मी तुम्हाला पाठीमागे सुद्धा दाखवलं आहे. तर आपण ह्या व्हरायटीबद्दल मित्रांनो सविस्तर माहिती घेऊया. सर,
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना आपला नाव आणि पत्ता आपल्या फार्मचा सांगा आणि ही जी व्हरायटी आहे ही कोणती व्हरायटी आहे याबाबत सविस्तर माहिती द्या.
सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मला सांगू इच्छितो की मी श्रीनिधी गोट फार्म विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, मी तानाजी अभंग महाराज. ह्या स्मार्ट नेपरबद्दल तुम्हाला मी माहिती सांगतो की सर्वसाधारण ह्या घासाची पद्धत अशी आहे. गुंठे 5 गुंठ्याकरता सर्वसाधारण 5 गुंठ्याला एक टायली खत टाका आणि त्याची मशागत चांगली करा आणि ऊसाची सरी काढा 4 फुटाची. ह्या घासाला सर्वसाधारण 8 ते 10 वर्ष घास चालू शकतो हा घास. ह्याचं कार्य असं आहे की एक कांडी लागण केल्यानंतर ह्याला 3 डोळ्याची कांडी तुम्हाला दिली जाते. ह्याची लागण 3 फुटावर लावा. 3 फुटावर लागण केल्यानंतर एकाच बगलेला सरीच्या करायची आणि केल्यानंतर 3 फुटावर लागण केल्यानंतर पहिली काटणी ह्याची 2.5 ते 2.75 महिन्यांनी कापणी येते. परतची कापण्या 1.5-1.5 महिन्यांनी कापण्या येतात. ह्या घासाचं कार्य असं आहे की ह्याला 24 प्रोटीन मका क्रॉस आहे. आपण मका भरडून घालतो, ते मका ही घातल्यानंतर मका भरडून घालण्याची गरजच नाही का, जेवढं मकेत कार्यक्षमता आहे तेवढी ह्या घासात कार्यक्षमता आहे. वास्तविक बारकाईने जर ह्या घासाविषयी चिंतन सांगायचं म्हणलं किंवा माहिती सांगायची म्हणलं तर थोडक्यामध्ये एक कांडी लावल्यानंतर रानाच्या अंगात ताकद चांगली असल्यानंतर पहिल्या तुडीला 80 ते 100 कोंब येऊ शकतात आणि परत दुसरी कापणीला 125 ते 150 कोंब येऊ शकतात. तिसऱ्या तुडीला 200पर्यंत कोंब येऊ शकतात.
म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे वरचीवर वाढत जाते फुटवे.
हां, कोंब वाढत राहतात आणि कोंब वाढतात. शिवाय हे घासाला कुश नाही, कुश नसल्यामुळे जनावराला खायला तकलीफ होत नाही काय. आणि डिग्री, फॅट आणि ताकद ह्या घासाचं कार्य हेच आहे.
का मी पुन्हा पुन्हा का सांगतोय की जीवनामध्ये प्रत्येक जीवाला ज्या घटक लागतात शरीराला, ते घटक 9-10 प्रकारच्या कांड्यामध्ये उपलब्ध आहेत आणि ते असल्यानंतर जनावर आजारी पडत नाही, जनावर शक्तिमान बनतं. त्यापैकी हे जो कार्य करतो घास, ती फॅट डिग्री, त्यामुळे दुधाला जर चांगल्या पद्धतीचा दूध घट्ट निघलं जातं. अशा प्रकारचा हा घास आहे. एक बेचार तोडल्यानंतर एका गाय
म्हणजे दोन्ही सरीतलं अंतर किती ठेवावं?
4 फुटाचं लागण करण्याकरता ऊसाची सरी 4 फुटाची का, तर 2 वर्षानंतर परत घास फोडायचा, परत खतं टाकायची, परत बांधून घ्यायचा. आमच्याकडं सगळ्या प्रकारचे घास आहेत, सर्व प्रकारचे 8-9 प्रकारचे घास आहेत. त्याचे जीवनसत्व वेगळे वेगळे आहेत काय, आणि जीवनसत्व ते जनावराला पूरक ठरतात. त्यामुळं जनावरांची आजारी पडणं किंवा दुधाला वाढणं हे कार्यशक्ती त्याची वाढते आणि आपला जे मोकाट खर्च होतो डॉक्टरांना ती होऊ शकत नाही. 25 ते 30 टन आवरेज निघतं ह्याचं काय. अशा पद्धतीचा हा घास आहे. ज्यांना पाहिजे असेल काय त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट साधा. आम्ही तालुक्याच्या ठिकाणी ह्याचं बियाणं पाठवलं जातं, कांड्या पाठवल्या जातात आणि ते लागण करून घ्या. त्याची कांडी अशी तोडल्यानंतर प्रत्येकाला कोंब फुटला जातो, त्यामुळं ही कांडी मरत नाही काय. 3 फुटावर लागण ह्या कांडीची करावी. ह्याला औषध फवारणी कुठलीही करू नये का, तर ह्याची प्रत्येक 1.5 महिन्याने कापणी असल्यामुळे ह्याच्यावर रोग पडत नाही, ह्याला कुशीचं प्रमाण नाही, जनावराला होणारी तकलीफ अजिबात होऊ शकत नाही. अशा प्रकारचा हा घास आहे.
बरं, जरा पुढे जाऊन आपण फुटवे दाखवू, जरा पुढे चला.
हां चला या.
आता मित्रांनो तुम्ही फुटवे जर बघाल तर इथं पुढे तिकडे तिकडे पुढे पुढे फुटवा जिथं फुटलाय तिथं तिथे इथं इथं हे आहे इथे.
हां हां ठीक आहे, सांगतो मला.
दाखवा हे.
हो का, ही एकच बेचाड आहे. हे जर पाहिलं, ही सगळं ही एकच बेचाड आहे बघा. ह्या बेचाडाची एवढी संख्या वाढली, एवढी कोंब वाढलेले आहेत. हो का, एका कांडीची एवढी कोंब वाढलेली आहेत.
हा.
जवळजवळ 1.5 ते 2 फुटात ही कांडी अशी पसरलेली आहे, त्याची एवढे मोड आलेले आहेत. म्हणून 3 फुटावर लागण करा. मागणं मागणं काय होतं, दाटी जास्त होऊ शकते, म्हणून 3 फुटावर लागण करावी.
बर.
ज्यांना ज्यांना हा घास पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट साधा. आम्ही ती तालुक्याच्या ठिकाणी पार्सल पाठवू शकतो. धन्यवाद.